नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय श्रीराम. मी विवेक, एक शेतकरी कुटुंबातील व्यक्ती. मला तुमच्यासमोर काँग्रेसची एक दुटप्पी नीती लक्षात आणून द्यायची, जी दुटप्पी नीती शेतकरी विरोधी आहे, कांदा उत्पादक विरोधी आहे. पुढं या व्हिडिओच्या माध्यमातून मी काही तुमच्यासमोर तथ्य मांडत आहे, ते तुम्ही नक्की बघा. साल 2014 काँग्रेसने वाढलेल्या कांदा दराविरुद्ध ट्विटरवर केलेल्या पोस्ट बघा. साल 2015, साल 2019, साल 2020, साल 2021, साल 2022, साल 2023, जेव्हा जेव्हा मागच्या 10 वर्षात कांद्याला भाव आले आहेत तेव्हा तेव्हा काँग्रेसने वाढलेल्या कांदा दराविरुद्ध संसदेपासून ते रस्त्यापर्यंत आंदोलन केले आहे. जेव्हा कांद्याचे, टमाट्याचे, शेतीमालाचे भाव वाढतात, दोन पैसे शेतकरी वर्गाच्या हातात पडतात, तेव्हा काँग्रेस पक्ष शहरात कांदा, टमाटा, शेतीमालाच्या वाढलेल्या किमतीविरुद्ध आंदोलन करते, शहरातील जनतेमध्ये असंतोष निर्माण करते आणि त्यासाठी सोशल मीडियावर पोस्ट टाकण्यापासून ते आंदोलन करण्यापर्यंत प्रयत्न करते आणि सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करते.
गरीब को लूटना बंद करो. सारे हिंदुस्तान में बाजार में आग लग गए, सारे चीजों की दाम बढ़ते जा रहे हैं सर, खासकर प्याज, जो प्याज हिंदुस्तान की
कि प्याज के दाम भी इतने बढ़ गए हैं, प्याज की भी सेंचुरी हो गई और मोदी जी कुछ कर नहीं रहे, कुछ कह नहीं रहे.
पण जेव्हा जेव्हा दर नियंत्रणात करण्यासाठी सरकारकडनं काही पाऊल उचलले जाते तेव्हा हाच काँग्रेस पक्ष खेड्यापाड्यात येऊन आपल्या शेतकरी वर्गात येऊन असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. ही जी दुटप्पी नीती आहे काँग्रेसची, ही मला या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात आणून द्यायची आहे. आपण ती बघा आणि एक नक्की विचार करा.